नमस्कार मित्रांनो, आपला विषय असा घेतलेला आहे आपण गव्हाचा पाणी. गव्हाला पाणी चालू आहे आता, हे शेवटचं पाणी, पाचवं पाणी चालू आहे, हे विषय घेतलेला आहे. तुम्हाला याच्यामधला आम्ही असं काही दाखवणार आहे. आता शेवटच्या पाण्यापासून काय काय, आता तिथून पुढे कसा गहू झाला पाहिजे कसा नाही, ते शेवटचं पाणी कशामध्ये कसा झाल्यावर द्यायचं कसं नाही, हे आपण विषय घेतलेला आहे. तुम्हाला ह्या विषयामध्ये आम्ही चट दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. चला मग ना वेळ घालता आपल्या आजच्या विषयाकडे वळूया मित्रांनो. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. चला मग आपल्या आजच्या विषयाकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, असा आपला गहू झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आता भुरका पडायला लागला आणि हे शेवटचं पाणी द्यायचं. तर पाणी कसं द्यायचं शेवटचं, तर तुम्हाला मी सांगतो आता आता देतानीच आता पोट भरून द्यायचं पाणी, असं म्हणजे चांगलं लगे असं लगे पाणी हे झालं पाहिजे. आणि आता कुठे कुठे एक अर्धी हिरवी ओंबी असली चालते. आता हे बघा, आता हे भुरका गहू झालेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा तुम्ही, आता असा गहू आपला भुरका झालेला आहे. तर भुरका झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, आता शेवटचं पाणी द्यायचं. तर मग आता असं द्यायचं, आता शेवटचं आता ते एका आता पाणी आपलं चालू आहे सध्याच्या घडीला. हे बघा तुम्ही, इथं दिसतं आपलं पाणी चालू आहे, पहा ते पहा ते बघा आपलं पाणी तिथे चालू आहे. आता पाणी देताना आता पाणी दिलं की राईट पंधरा वीस दिवसामध्ये आपला गहू येतो मित्रांनो. वीस दिवसात आपला गहू येतो. आता ऊन चटकायला लागलं, ऊन तपायला लागलेलं आहे मित्रांनो. आणि आपलं इथे पाणी चालू आहे, इकडे तुम्हाला पाणी दाखवतो आपण, लाईव्ह दृश्य दाखवतो तुम्हाला शेतकरी मित्रांनो. आणि हे बघा आपला भुरका गहू झालेला आहे. तुम्ही पहा, तुम्हाला दिसत असेल शेतकरी मित्रांनो, भुरका गहू झालेला आहे आपला. आणि इकडे आपली मोटर चालू आहे. हे बघा तुम्हाला इथे पाणी दिसतंय शेतकरी मित्रांनो, आपलं पाणी चालू आहे चढ शेतकरी मित्रांनो. हे बघा आपलं पाणी आहे. अशा प्रकारचा आपला गहू आहे. गव्हाला शेवटचं पाणी आता पाचवं येत आहे, शेवट येत आहे शेतकरी मित्रांनो. बघा लाईन गेलेली आहे शेतकरी मित्रांनो आपली, तुम्ही बघा तुम्हाला दिसत असेल. आणि आपलं पाणी आता आलेली या लागलेली आहे लाईन शेतकरी मित्रांनो. लाईन ये जाय ये जाय करते. आणि हे बघा आता आपला सगळा भुरका गहू झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आता भुरका व्हायला लागला, कुठे एक अर्धी हिरवा आहे, हिरव्याचा त्याचा काही वा हे नसतं मित्रांनो. शेतकरी मित्रांनो बघा कसा आहे. आणि आता तुम्हाला आता आपल्या मुद्द्यावर येऊया. आता आपण आता गव्हाला आता पाणी दिलं की राईट पंधरा वीस पंचवीस दिवसाच्या आत आपला गहू येतो मित्रांनो. पंचवीस दिवसात आपला गहू येतोय. गहू आल्याच्या नंतर आपला पंधरा दिवसात गहू येतोय. आणि गहू गहू आला ना, आता काय आहे, काही शेतकऱ्याचे गहू आलेले, काहीचे लांबलेले, काही मागं पुढं पेरणी झाल्यामुळे गव्हाची मागं पुढं येते मित्रांनो. हे राईट आपला शिमग्याच्या टायमामध्ये आपला गहू येतो मित्रांनो. शिमग्याच्या राईट शिमग्याच्या गटमतीतच आपला गहू येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे आपला असं गव्हाला पाणी चालू आहे, आपलं शेवटचं पाणी आहे मित्रांनो. म्हणलं आता आता लाईन दिवसाची लाईन असल्यामुळे आपण म्हणलं आता देऊन टाकावं रातच्या, कसं लाईनीची हे राहतं मित्रांनो शेतकरी मित्रांनो.
बघा कसा आहे कसा नाही आपला गहू, कसा आहे कसा नाही. आम्ही तुम्हाला कसं सांगितलेलं आहे व्हिडिओच्या शेवटच्या पाण्याचे कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, कसं आहे कसं नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.